एखाद्या वेळेस जर आपण रेस्टॉरंटमध्ये गेलो किंवा कोणत्याही लग्न समारंभात गेलो तर सर्वात आधी तिथे स्टार्टर असतेच. तर ते स्टार्टर जर आपण घरीच बनवून बघितलं तर किती मजा येईल ना. नमस्कार, Kirti Delights And Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ओल्या हिरव्या वाटाण्यांपासून मस्त एकदम स्टार्टर बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे एक वाटी हिरवा वाटाणा घेतला आहे आणि चार ते पाच लसूण पाकळ्या यामध्ये घालूयात. हा हिरवा वाटाणा मिक्सरमध्ये जाडसरच वाटून घ्यायचा आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही. तर मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे आणि एक चमच तेल घालूयात. इथे खूप जास्त तेल घालण्याची गरज नाही, एक चमचा तेलामध्ये आरामात स्टार्टर रेडी होईल. तर एक चमचा आपण जिरा घालूयात आणि त्यानंतर आपण जे बारीक केलेला हिरवा वाटाणा आहे तो यामध्ये घालूयात. एक ते दोन मिनिट तेलामध्ये परतवून घेऊयात आणि त्यानंतर आपण इथे चिली फ्लेक्स घालणार आहोत, काळी मिरीचं पावडर आणि चवीनुसार मीठ घालूयात. तर मी इथे दोन ग्लास पाणी लागणार आहे आपल्याला इथे. तर चिली फ्लेक्स घालताना कॅमेरा बंद होता त्यामुळे इथे दिसलं नसेल, पण मी इथे चिली फ्लेक्स घातले आहेत. तर मी इथे दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे. एक वाटी आपण हिरवा वाटाणा घेतला होता तर एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला थोडं फिरवून घ्या. रव्याचा वजनी प्रमाण तुम्हाला हवा असेल तर एकशे पंच्याऐंशी ग्राम इतका रवा मी घेतलेला आहे. तर हा रवा ना शिजवून घ्यायचा आहे, दोन ते तीन मिनिट वाफेवर शिजवायचा आहे, खूप जास्त शिजवायचं नाही. तर मी इथे एक ते दोन मिनिट वाफेवर शिजवून घेते आणि गॅस बंद करून झाकण ठेवायचं आहे. तर मी इथे गॅस बंद करून घेते, म्हणजे वाफेवर छान रवा मऊ होईल. तर रवा थंड झाल्यावर आपल्याला हाताने मळायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चपात्यांची कणिक मळतो त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जर जास्त गरम असेल तर थोडं गार करा, त्यानंतरच स्टार्टर बनवायला घ्या. तर मी तेल लावलं आहे हाताला आणि मी छान मळून घेतला, एकदम मऊ झाला आहे, बघू शकता. तर मी चार गोळे तयार करून घेते. तर या पद्धतीने मी चार भाग केलेले आहेत. तर आपण स्टार्टर बनवूयात आता. तर रव्याला मी छान मळून घेतला आहे आणि लांब शेपमध्ये आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. जर तुम्हाला वेगवेगळा शेप द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथे कॉर्नफ्लॉवर लावलेला आहे, कॉर्नफ्लॉवरने खूप छान क्रिस्पी होतील. तर मी इथे छोटे छोटे तुकडे करून घेते. तर मी काही राऊंड शेपमध्ये पण बनवून घेणार आहे, पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच. तर मी इथे बाजूला ठेवला आहे कॉर्नफ्लॉवर लावल्यानंतर बाकीचे पण जे गोळे तयार केले आहेत त्याचे मी पूर्ण स्टार्टर बनवून घेते. तर या पद्धतीने सर्व स्टार्टर बनवून घेते, बघू शकता. तर कोणत्याही लग्न समारंभामध्ये जर आपण गेलो किंवा वाढदिवस असो तर सर्वात आधी आपण कार्यक्रमामध्ये पोहोचतो तर स्टार्टर रेडी असते. आणि जर आपण घरीच एकदम जास्त क्वांटिटीमध्ये स्टार्टर बनवला तर एकदम पोटभर आपण स्टार्टर खाऊ शकतो. तर मी ते गोल शेपमध्ये पण बनवून घेतलं आहे. यामध्ये जर तुम्हाला आतमध्ये चीज घालायचं असेल तर चीज पण घालू शकता. मी इथे चीजचा वापर केलेला नाही आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतली आहे. दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घातलं आहे. तर मी इथे बाजूला ब्रेड क्रम्स पण घेतला आहे. जर तुम्हाला असंच तळून घ्यायचं असेल तर तळू शकता, पण मी इथे ब्रेड क्रम्सची कोटिंग करून घेते. मस्त लागतात, एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा. तर सर्व तुकड्यांना मी कोटिंग करून घेतलं आहे. कोणत्याही समारंभामध्ये जेव्हा आपण जातो किंवा हॉटेलला, रेस्टॉरंटमध्ये सर्वात आधी आपण स्टार्टर ऑर्डर करतो आणि ते पण थोड्याच क्वांटिटीमध्ये. जर आपण घरीच स्टार्टर बनवला तर किती पोट भरून आपण स्टार्टर खाऊ शकतो. आणि जर तुम्ही लहान मुलांच्या डब्याला किंवा कोणी पाहुणे आले तर तुम्ही या पद्धतीने स्नॅक्स त्यांना देऊ शकता. लहान मुलांच्या टिफिनसाठी तर बेस्ट रेसिपी आहे, ते तर आवडीने खातील. तर सर्व मी क्यूब्स आहे ना एअर फ्रायरमध्ये लावून घेतला आहे. दहा मिनटं आपण टायमिंग बघू शकता, दहा मिनटं एकशे ऐंशी डिग्रीवर मी इथे एअर फ्रायर करून घेणार आहे. तर दहा मिनटानंतर झाले आहेत आपला आणि एकदम स्टार्टर रेडी आहे. बघू शकता, मी इथे फोडून पण दाखवते आणि खायला पण एकदम टेस्टी झाले आहेत बरं का. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. भरपूर ओला वाटाणा शेंगा आल्या आहेत मार्केटमध्ये, तर ही रेसिपी करून बघा. तर मी इथे जे राऊंड शेप दिलेला होता ते पण मी इथे दहा मिनिटासाठी लावून घेणार आहे एअर फ्रायरमध्ये. जर तुमच्याकडे एअर फ्रायर नसेल तर तुम्ही तळून घेऊ शकता, थोड्या तेलामध्ये शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता. तर दहा मिनिटासाठी ते राऊंड शेपवाले पण क्यूब्स लावून घेतले आणि स्टार्टर मी सर्व करून घेते. तर टॅमॅटो केचप बरोबर, मेयोनीज बरोबर खूप छान लागतात. तर बघू शकता एकदम क्रिस्पी झाले आहेत आणि एकदम टेस्टी पण झाले आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आजचा हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच छान छान रेसिपींसोबत पुन्हा भेटूयात.